माझ्यासमोर आहे मराठी माणसाची अस्मिता, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचं सेना भवन आणि बरोबर त्याच्या बाजूला मराठी माणसाचं आवडतं खवय्या ठिकाण हॉटेल आस्वाद.
JVLR station की ट्रेन प्लेटफॉर्म नंबर 2 पर आ रही है.
Attention please. The train to RAJVLR station is
मित्रांनो, TRAVEL STORYमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण प्रवास करणार आहोत मुंबईची ॲक्वा मेट्रो लाईन, अर्थात पूर्णपणे भूमिगत मेट्रो असणारी जी आपली नवीन मेट्रो सुरू झालेली आहे, तिचा आपण सिद्धिविनायकपासून पुढच्या स्टेशनपर्यंत प्रवास करणार आहोत. आणि पहिल्यांदा आपण पाहणार आहोत ती मुंबईची भूमिगत भुयारी मेट्रो. याच्या आधी आम्ही नागपूर, आग्रा, दिल्ली मेट्रोचा प्रवास केलेला आहे. आज पहिल्यांदा मुंबईची ॲक्वा मेट्रो लाईन. चला तर पाहूया काय धमाल येते. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मेट्रोच्या अंडरग्राऊंड टनेलमध्ये आणि आता आपल्याला तिकीट सेंटर शोधायचं आहे आणि तिकीट काढून आपण प्रवास करणार आहोत. या बाजूला वेलकमचा बोर्ड लिहिला आहे, म्हणजे इकडेच कुठेतरी तिकीट असेल. तिकीट घेऊन आपण प्रवास करूया भुयारी मेट्रोचा. पृथ्वीराज, कुठली कुठली मेट्रो?
आग्रा, नागपूर, मुंबईची
ॲक्वा.
ॲक्वा.
चला.
चांगलं. चांगलं.
वर दिसू दे, दिसू दे.
चांगलं.
बेल्ट दिसू दे चांगलं.
चांगलं.
असं ते बेल्ट.
चांगलं, चांगलं. चांगलं, चांगलं.
हा कधी लावला?
सॅटर्डेला.
हा?
चांगलं.
काय आहे? हो, काय आहे?
चांगलं.
बघा, डेंटल बेल्ट इन मेट्रो. आता आपण दादर स्टेशनला उतरलो. ॲक्वा मेट्रोन प्रवास केला सिद्धिविनायक, शीतलादेवी, दादर मेट्रो, धारावी. तिथून परत रिटर्न प्रवास करून शीतलादेवीनंतर दादरच्या SBI मेट्रोला उतरून आता आपण थोडीफार खरेदी करण्यासाठी दादरच्या दिशेने निघालो आहे. आता दादर वेस्टला प्लाझा सिनेमाच्या समोर जो स्टार मॉल आहे त्या स्टार मॉलमध्ये आपण जाणार आहोत. NC Kelkar मार्गावरच्या स्टार मॉलमध्ये आता आपण प्रवेश करतो आहे आणि बघूया पावसाळी सेलमध्ये काय लिहिलं आहे, त्याची खरेदी आपल्याला कितपत पसंत पडते. चला तर star mall, NC Kelkar road, Dadar west. West साईडमध्ये आलो आहे. स्टार मॉलमध्ये काही पसंत पडलं नाही. बघूया वेस्ट साईडमध्ये काही पसंत पडतं आहे का. कोहिनूर स्क्वेअरमध्ये सेनाभवनच्या समोर वेस्ट साईड. आस्वाद हॉटेलमध्ये देतो.
पृथ्वीराज माझा चिडला आहे, त्याला वडापाव पाहिजे, बोलायला तयार नाही. त्याला आता जबरदस्तीनं मी कोहिनूर मॉलमध्ये, कोहिनूर स्क्वेअरमध्ये घेऊन आलो आहे. बघा कसा पळतोय. पृथ्वीराज, चेहरा दाखव.
मम्मी, साईडला.
पृथ्वीराज, चेहरा दाखव, दाखव लवकर.
दाखवा कसलंय.
फक्त ती साईज ही होती हा.
सुहान, रुका, मैं आती हूँ.
खाली साईज परफेक्ट आहे हा.
दादर म्हटलं की आस्वादशिवाय पर्याय नाही. आता अस्सल व्हेजिटेरियन जेवणासाठी आम्ही आलो आहे आस्वाद हॉटेल, सेना भवनच्या समोर. चला तर आस्वाद घेऊया वेगवेगळ्या मराठी खाद्यपदार्थांचा. स्पेशल मासवडी थाळी आहे आस्वाद हॉटेलमध्ये. भाकरी, भात, त्याच्यानंतर सोलकडी, मासवडी, धोंडस, कांदा, लिंबू. कुठलं आहे? माझ्या समोर जी आहे ती मासवडी, गरम मसाल्याची आमटी, सोलकडी, हा धोंडस, भाकरी, पापड, भात, कांदा अशी ही स्पेशल मासवडी थाळी आहे.